लोणंदमध्ये बाप्पाच्या आगमनाने जल्लोष, कुंभारवाड्यात भाविकांची मोठी गर्दी. लोणंद सजलं गणेशोत्सवाच्या रंगात. सजावटीच्या साहित्यापासून मिठाईपर्यंत बाजारपेठेत खरेदीला उधाण. आजचा दिवस सर्वांसाठी अत्यंत मंगलमय. विघ्नहर्ता मंगलमूर्ती गणरायाच्या आगमनाने वातावरण आनंदमय व भक्तिरसात न्हालं आहे. सकाळपासूनच ढोल ताशांच्या गजरात, फुलांच्या सजावटीत आणि गणपती बाप्पा मोरयाच्या अखंड घोषात गणेशोत्सवाची सुरुवात झाली आहे. घराघरात तसेच मंडळांमध्ये बाप्पा विराजमान होऊ लागले आहेत. कुठे पारंपरिक रांगोळ्या व फुलांची सजावट, तर कुठे आधुनिक रोषणाईचे आकर्षण, अशा विविधतेने गणेश भक्तांनी गणरायाचं स्वागत केलं आहे. लोणंदमधील कुंभारवाडा व तानाजी चौक परिसरात गणेश मूर्ती खरेदीसाठी सकाळपासूनच भक्तांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. 500 रुपयांपासून तब्बल 25,000पर्यंतच्या अत्यंत सुबक, आकर्षक व विविध आकारमानातील गणेश मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध होत्या. लोणंदमध्ये गणेश मूर्ती बनवण्याची परंपरा ही अनेक पिढ्यांपासून कुंभार समाजाकडे असल्याने येथे तयार होणाऱ्या मूर्तींना केवळ लोणंद व परिसरातूनच नव्हे, तर सातारा आणि पुणे जिल्ह्यातूनही प्रचंड मागणी असते. ढोल ताशांच्या तालावर नाचत, गजर करीत अनेक गावातील नागरिक व मंडळांचे कार्यकर्ते मूर्ती घेऊन जाताना संपूर्ण परिसरात उत्सवाचा माहोल रंगला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषाने कुंभारवाडा आणि तानाजी चौक दणाणून गेला होता. लहान मुलांपासून ते युवक, वृद्धांपर्यंत प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद, श्रद्धा आणि उत्सव झळकत होता. फक्त मूर्ती खरेदीतच नव्हे, तर सजावटीच्या साहित्याच्या दुकानांवरही तुफान गर्दी होती. रंगीबेरंगी रोषणाई, सजावटीचे साहित्य, फुलमाळा, धूप, अगरबत्ती, पूजा साहित्य आणि प्रसादासाठी मिठाईच्या दुकानांवर भाविकांची लगबग पाहायला मिळाली. लोणंदच्या रस्त्यांवर भक्तिरस, फुलांचा सुवास आणि ढोल ताशांचा गजर यामुळे अद्भुत, विस्मयकारक आणि भासमय वातावरण निर्माण झाले. पुढील 10 दिवस लोणंदसह संपूर्ण महाराष्ट्रात आरत्या, भजन कीर्तन, सांस्कृतिक उपक्रम व सामाजिक संदेशांमधून गणेशोत्सव साजरा केला जाणार आहे. तर चला, सर्वांनी मिळून बाप्पाच्या स्वागताला सज्ज होऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा.